काय मत घ्या ना आपल्या आपल्या काय मत घ्या. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना मानाचा मुजरा. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ शंभूराजे महात्मा ज्योतिबा फुले अहिल्यादेवी होळकर सर्वच महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी 24 तारखेला महाराष्ट्राचा चक्का जाम आंदोलन, या महाराष्ट्राचा बुलंद आवाज वंदनीय नामदार bachhukadu साहेब यांच्या प्रमुख मागण्या, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. दुसरी मागणी, शेतकऱ्याला मेंढपाळ बंधूंना त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था पावसाळ्याच्या दिवसात झाली पाहिजे. मच्छीमार बांधवांवर जे संकट आहे महाराष्ट्रातलं ते गेलं पाहिजे. अंध अपंग दिव्यांग ज्याला दोन हात दोन पाय दोन डोळे नाही अशा परिस्थितीमध्ये जीवन जगणाऱ्यांना मानधन वाढलं पाहिजे, 6,000 रुपये महिना झाला पाहिजे. आणि लहान लहान घटकाचे प्रश्न घेऊन जो माणूस महाराष्ट्राच्या पटलावर आज कुठलंही पद नसताना राज्य करतो त्या वंदनीय नामदार bachhukadu साहेबांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, हजारो लाखो कोटीच्या तुंबड्या भरून घरात बसून तुमचं आमचं रक्त पिणाऱ्या अवलादी विधान भवनात गेल्या आहे. परवा परवाचा प्रकार आहे साहेब, तुम्ही इथं आम्ही सनदशीर मार्गाने शेतकऱ्याच्या मागण्या मांडण्यासाठी जर 20 पोलीस आम्हाला राखण येत असले तर महाराष्ट्राच्या विधान भवनात पत्ते खेळणाऱ्यांना धरायला किती पोलीस पाहिजे, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. अशा कृषी मंत्र्याला त्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे अशी आमच्या पक्षाची मागणी आहे, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची मागणी आहे. काय गुन्हा आहे शेतकऱ्याचा? अरे तुम्ही निवडून गेले, शेतकऱ्याच्या खात्याचे पद घेता आणि पत्ते खेळता, लाज वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुम्ही कुठल्या घटनेच्या पदावर बसलेले आहेत? आणि असं असताना जे माणसं न्याय मागतात, जे पोटाची खळगी भरण्यासाठी तुमच्या समोर रस्त्यावर बसतात, अशा माणसासाठी तुम्ही जर कायदा दाखवत असले तर हा कायदा त्या माणसासाठी सुद्धा तेवढा तीव्र असला पाहिजे जो या शेतकऱ्याची फसवणूक करतो, जो लबाडणूक करतो. काय गरज पडली आज आम्हाला मागायची? या राज्याचा मुख्यमंत्री इलेक्शनच्या टायमाला साहेब सांगत होता तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, कुठं गेला हा मुख्यमंत्री आज? आणि मग जर असं सगळं असलं तर तुम्हाला आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि तुमच्या आमच्या मागण्या प्रकर्षाने शासनाच्या दरबारी साहेब आपण मांडल्या पाहिजे. आज या ठिकाणी महसूल प्रशासनाचे अधिकारी आले का? सर्कल साहेब आलेत. साहेब तुमचं व्यापार या ठिकाणी मागच्या वेळेस शेतकऱ्याच्या आंदोलनाला तुम्ही आले नव्हते, आम्ही धिक्कार केला तुमचा. या ठिकाणी पोलीस प्रशासन आलंय, सगळे सुंदरडे साहेब असतील, नाकाडे साहेब असतील, आवड साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. साहेब अतिशय शांततेमध्ये या कुडगाव फाट्यावर आम्ही आमचे मागणी हक्क शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी याचं काय माध्यम आहे या माध्यमाचा वापर करीत असतो. आज खऱ्या अर्थाने साहेब शेतकऱ्यावर अतिशय संकट आहे आणि हे संकट दूर करण्यासाठी, या संकटावर मात करण्यासाठी एक महाराष्ट्रात जर बघितलं तर एकमेव आमदार bachhukadu हा शेतकऱ्याच्या मागणीसाठी या ठिकाणी लढतोय. आणि म्हणून तुम्ही आम्हाला सहकार्य करता. आमच्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्वसामान्य शेतकऱ्याच्या वतीनं प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जाहीर आभार मानतो की वेळेवर आपण आलात. आमच्या मागण्या आम्ही निवेदन तुम्हाला देणार आहोत. हे निवेदन आपण शासन दरबारी मांडा. शेतकऱ्याची व्यथा आहे, मेंढपाळाची व्यथा आहे, मच्छीमाराची व्यथा आहे, आंधळ्या पांगळ्या लंगड्या दिव्यांगाची व्यथा आहे. अरे ज्याला दोन हात नाही, त्याला दोन पाय नाही, कसं खायचं कसं जगायचं हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न धजाला लावण्यासाठी तो bachhukadu 7 दिवस अन्न त्याग आंदोलन करतोय. 7 दिवस अन्न पाण्याचा त्याग केलेला माणसाने. आणि मग अशा माणसाच्या पाठीमागे उघड सांगतो आमचा नेता, मतदान करू नका, आम्हाला गरज नाही मतदानाची, या आरामखोराची घरं भरा, त्यांना पैशाची कमी आहे, त्यांच्या अपत्य त्याच्या जीवावर जगणारे, आमच्या अपत्य कष्ट करून तुमच्या बरोबर ढेकळाबरोबर राबणारे. आणि म्हणून आम्हाला मतदान करू नका, मतदानाची गरज नाही. पण ज्या ज्या वेळेस आमच्या सर्वसामान्यावर या ठिकाणी दिवस येणार आहे, वेळ येणार आहे साहेब, त्यावेळेस आम्ही या रस्त्यावर या ठिकाणी उतरून न्याय मागितल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका आमची या ठिकाणी स्पष्ट असणार आहे. निवडून दिलेले आमदार असतील, खासदार असतील, या लोकांच्या संवेदना संपलेल्या आहे. आणि म्हणून आजूबाजूला उभा असलेल्या तरुण मंडळीला सांगतो की बाबांनो, आपलं भविष्य अंधारात आहे, आपलं भविष्य अंधारात आहे, अंधारात, याचा विचार करा. आज नाही पण उद्या तुमच्या मुलाबाळांना भीक सुद्धा कोणी घालणार नाही. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला न्याय पाहिजे असला तर आपल्याला रस्त्यावर बसायची तयारी या ठिकाणी ठेवावी लागणार आहे. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलन केलंय. प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय झाला नाही तर या ठिकाणी पुन्हा वेळोवेळी तालुक्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही या ठिकाणी करू याचं सांगतो. आजचं आंदोलन शांततेत केलंय, प्रशासनाने आमचं निवेदन स्वीकारावं आणि ही मागणी सरकारपर्यंत पोहोचावी अशी मी विनंती करतो. अपना भिडो, अपना भिडो, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा.
हो, चॅनलचं नाव सांगा ना. हा बाबू.
अशा अशा अशा.
शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही? जय जवान,
भारत माता की जय, भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.